आदरणीय दीपकजी सोमवंशी साहेब आणि त्यांची टीम आज गलीत आली आणि आम्हा सगळ्यांना आनंद झाला. केवळ इलेक्शनपुरते त्यांचे आमचे संबंध नाहीत. या डोंगर खोऱ्यातील हजारो रुग्णांना, रुग्णांना म्हणण्यापेक्षा महिलांना त्यांनी नवं जीवन दिलेलं आहे. बऱ्याच बायांच्या मी मुलाखती घेऊन त्या म्हणतात, आमचा देव माणूस आहे. अनेक आणलेल्या महिलांना सवलतीमध्ये त्यांना त्यांच्या वेदनापासून मुक्त करतात. असा माणूस निवडणुकीला आपल्या टीममध्ये उभा टाकलेला आहे. त्यांना आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊन निवडून आणण्याचा प्रयत्न करूया. त्यांच्यासोबत पंचायत समितीला माननीय मनोज चिखली आहेत. दोन्ही आपल्या कर्तृत्वानं या भागात त्यांचा चांगला ठसा आहे. ते प्रचंड मतांनी निवडून ते मला खात्री आहे.
माझं नाव राहुल गायकवाड, अनुपम डिस्ट्रीब्युटर. डॉक्टर दीपक सोमवंशी साहेब आणि डॉक्टर मनोज भाऊ चिखले यांचे निडेबनमध्ये इलेक्शनला, जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला थांबलेले आहेत आणि त्यांनी थांबलेत हे आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. कारण समाजसेवा डॉक्टर साहेबा एवढी समाजसेवा कोणीच करू शकत नाही आणि मनोज भाऊ एवढी, आणि हे 100% निवडून येतील हे आमची खात्री आहे. आणि बाकी सगळे जे आपली जनता आहे त्यांनी बी निवडून यावं, द्यावं यांना 100% देतीलच, गॅरंटी यावं. बस, अभिनंदन.